नमस्कार मंडळी, तर मी तुमचा लाडका बोलगर यश्या. तर हे बघा आमचा शेठ. तर नमस्कार. काय म्हणता आता ते बोलतात.
हं. आज यश आलेला आहे अक्काला आणि त्यांना भेटायला, मग यशला भेटायला आम्ही आलो.
आताच गाडी चाललेली फुल मस्त पडेल. चला तुम्हाला निशान दाखवतो. हे बघा, आताच फुल ऑफ रोडिंग केली ती पण याच गाडीवर. चला तर आम्ही आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सायकल चालवून दाखवतो. तर आता ही सायकल अशी ही अशी आम्ही घेतो सायकल. हा, सुट्टा मारायचं. आणि आता इथून
साधा नाही.
घरात
लय मादरचे ते पोरगं.
घरात नाही होते.
तर मामा त्यांना शिव्या देतो.
यशाला बेकार आहे बाई.
आणि त्या चोप तरी काय मी तर त्याला फार दोनदा तीनदा करतो वाजले त्या दिवशी.
नाही रे, हा मार. तेव्हा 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 यश आला.
भारी आहे रे भाऊ.
खायला
नाव कमी आले रवी देडे त्या.
काय माहिती काय मी काय झाले
रवी देडे का नातू यश देडे.
बॉलगर यश.
गाव नाही करत आणि जे आम- गाव करतात ते गाव बंद कर. ते आलं ते.
हम्म.
गाव. जे गाव करत ते आम्ही नाही करत आणि जे आ- आम्ही करतो ते गावाला नाही जमत. हा.
मोठ्याने म्हण, मोठ्याने आरडो आर डायरेक्ट आरडू म्हण. ह्या पाय ना, अरे बॉलगर लोक पाय ना, बॉलगर लोक.
ते पाहिजे कानात हेडफोन लावून.
जे आम्ही करतो ते गावाला जमत, जे गावाला जमत आम्हाला जमत नाही. आहे की नाही? बरोबर आहे ना? चल ना, राधा काढून घे गाडी, आपण नीट करून आणू. चल.
ओ दादा, दादा, ओ दादा, ओ दादा, दादा,
गुलाब गुलाब पैसे नाही म्हणून चांगले झाले.
वेल्डिंग कुठून करून आणायची?
गल्ले दिसते सगळे म्हणून.
नाही रे, त्या शाळेच्या ते
माझं नाव सांगायचं जा
पैसे
कसं होतं, उभं राहत होतं का दादा?
शिंद्याला. आकाकून घे ना तीस रुपये दे आणि व्यवस्थित हे काय लावते ते एडिंग करायला पैसे.
आता तीस रुपये दे.
सकाळी नारळाचे पन्नास रुपये देते ना.
हा, चल.
हा, तू आपण जायचंय.
अरे अरे जायचंय आपल्याला पेपर कधी कोणाचे उद्या?
कल्याणीचे.
किती वाजता आहे पेपर?
बारा वाजता.
शिंद्याकडे गेला नाही तर मग शिंद्याकडे नाही का पुढं?
कोण शिंदे?
बारालाच आहे का कंप्लीट?
शिंदे नाही तर मग या अलीकड नाही का?
हा.
रामभाऊ कोण ते? शिवने शिवशाहीच्या प- पुढं त्यो रोडच्या काडाला.
ये तिकडला का ते?
येड्या चौकाच्या अलीकड नाही का?
तुम्ही हो त्यांना पाठ, तुम्ही जा.
हा हा हा, माहिती माहिती.
मग जातो
हा, त्याला फार माहिती आहे. शिवा गर्दी गुर्दीला काला पोराला पाठीता.
तुम्ही तुम्ही जा.
कुठं जायचं रे?
तुमच्या पद्धतीने लावा, वेणी करून घ्या ना.
कुठं?
थांबा आता, मी चाललोय.
इथं का लांब जवळ.
ते काय असं करून ते
का मग?
तुलाच माहिती आहे सारं जवळ.
नको जाईन दारू सगळं.
हा, काय ते नाही करतो.
आणि त्या दिवशी तुटल्याला वापस तुटलं का ते?
ही सायकल पाहिजे आली ना.
हा.
शिशी जास्त.
काय बुलेटचा फाटाकडा.
हा, तुटलं ते.
म्हणजे पुढचं का मागचं?
तुटतच नाही का?
सगळे बसले रे म्हणजे शिंदे.
जा जा ना, उशीर आहे जा. काय टाइम लागला जा.
वातावरण कसं झालं काय ना असं?
जाऊ काय मम्मी?
इथं त्या देवीच्या पुढं
थंडी कसं आहे?
हा, माहिती.
आबाच्या पलीकडून बी आहे ना रे?
हा.
आबाच्या आबाच्या तिथं बी भाऊ गाडा करून आलाय तो, माझं नाव सांगा.
चल रे.
जा तिथं.
जाऊ काय मम्मी?
काय हो, लवकर म्हणते.